नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
नमस्कार, मी संजय डापसे. काल मी तोफखाना पोलीस स्टेशनला एक लेखी फिर्याद दिली, पण ती माझी फिर्याद घेतली नाही. त्यांनी अर्ज म्हणून घेतला तो. मी तिथं जाऊन साहेबांना भेटलो, पण साहेब भेटले नाही. तिथं ठाणे अंमलदारला भेटलो, त्याने मला कसली फिर्याद आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांनी तीन चार दिवसापूर्वी एक विधान केलं, अं, पालकमंत्री विखे पाटील यांची गाडी फोडा, मी लाख रुपये बक्षीस देईन असं म्हणल्याबद्दल म्हणून मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. कारण हे पालकमंत्री विखे पाटील हे आमचे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. ते पालकमंत्री म्हणजे त्यांना आज नगर जिल्ह्याच्या सगळे पब्लिक, माझ्यासारखे व पोरं बिरं त्यांना त्यांनी दत्तक घेतलेले आहे, म्हणून त्यांना पालकमंत्रीपद हे भेटलेले आहे. म्हणजे ते आमचे वडिलांसारखे झाले, मी एक त्यांच्या मुलासारखा झालो. त्यांच्यावर बच्चू कडू यांनी सांगितलं यांची गाडी फोडा, मी लाख रुपये देईन. म्हणजे याचा बच्चू कडू यांना उद्रेक माजवायचा आहे, नगर जिल्ह्याला अशांत करायचं आहे, म्हणून मी त्यांच्या विरोधात फिर्याद दिली. कारण पालकमंत्री हे आमचे नगरचे पालक आहे, मी त्यांच्या एक मुलासारखा आहे. माझ्या वडिलांवर कुणी दगडफेक केली तर मी कसं ऐकणार, म्हणून मी त्यासाठी लेखी फिर्याद देऊन नगर जिल्ह्यामध्ये दंगल नाही हो, अराजकता नाही हो, हे हो, त्यांनी चितवणीखोर भाषण दिलं, म्हणून मला शासनाने अधिकार दिलेला आहे. बाबासाहेबने घटना केलेली आहे, म्हणून मी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. पण त्या फिर्याद देऊन बी आत्तापर्यंत काही केलं नाही. काही असं यांच्यावर आळा नाही घातला तर नगर जिल्ह्यामध्ये दंगल होईन, अजून कुठं होईन, शासनाचं नुकसान होईन, गाड्या फोडल्या जाईन आणि पालकमंत्रीचं डोकं फुटलं किंवा त्यांचा जीव गेला त्याच्यात, याला जबाबदार कोण? याला पोलीस प्रशासन जबाबदार. वर शासनाने कायदा चांगला केला, पोलीस लोकांना आम्ही टॅक्स भरतो, इन्कम टॅक्स भरतो मी स्वतः, आम्ही टॅक्स भरून यांना पगार देतो, एक पगार खाऊन बी कंप्लेंट दाखल नाही करीत, तर मग याचा अर्थ काय? यांना नगरमध्ये दंगल घडवायची आहे का काय अराजकता माजवायचं आहे? यांनी अशी चितवणी घोर भाषण दिलं. आज ते आमचे पालक आहे, त्यांच्यावर तुम्ही असं विधान देता, तुमचं मनस्थिती जागेवर नाही, म्हणून तुम्ही लाख रुपयाची घोषणा जे आत्ता तोंडी पेपरवाल्यांसमोर सांगू राहिले, भर सभेत सांगू राहिले, तुम्ही आतून तर किती लोकांना पैसे देऊन दंगलच घडवणार. याच्यामुळं आमच्या नगर जिल्हा अशांत होईल, म्हणून पोलीस लोकांना माझी विनंती आहे, यांनी वेळीच यांच्यावर आळा घालावा, यांच्यावर कारवाई करावा, म्हणजे इथून पुढे भविष्यात असं घडणार नाही, म्हणून ही माझी कळकळीची विनंती आहे.
बच्चू कडू एक माजी मंत्री आहे, दोन वेळा ते आमदार झालेले आहेत. त्यांनी विधान भवनामध्ये शपथ घेताना अशी शपथ घेतलेली, कुठं मी अशांत होणार नाही, कुठं दंगल होणार नाही, पब्लिकचं तुम्ही कल्याण करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, पण तुम्हीच बेजबाबदारपणे तुम्ही इलेक्शनमध्ये पडल्यामुळं तुमची मनस्थिती बिघडलेली आहे आणि तुम्ही शपथ घेऊन तुम्ही विधान करून राहिलेले, पालकमंत्री यांचं डोकं फोडा, गाडी फोडा, म्हणजे तुम्ही अशांत फैलवण्याचं काम करीत आहे. तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहे, तुम्ही शपथ घेतलेली आहे, तुम्ही असं बेजबाबदार वागणार नाही, तरी तुम्हीच हे कृत्य करू राहिले म्हणजे आम्ही बघायचं कोणाकडे, आम्ही जायचं कोणाकडे? मी गृहमंत्र्याला विनंती करतो, त्यांनी प्रशासनाला सांगून इथल्या एस पीला हे गुन्हा दाखल करून घ्यावा, नाही तर मी आठ दिवसाचे प्रशासनाला, पोलीस यंत्रणाला विनंती करून सांगतो, आठ दिवसानंतर आम्ही कोणत्या स्वरूपाचं आंदोलन करू, शांत प्रकारे आम्ही आंदोलन करू, पण याच्यात काय होईल काय नाही याच्यात मी सांगू शकत नाही. विखे पाटलाला इथं मानणारा वर्ग मोठा आहे, कारण त्यांचे आम्ही मुलं हो, नगर जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहात, म्हणून पालकमंत्री ह्या नात्याने, त्यांच्या मुलाच्या ह्या नात्याने नगरमधले सगळे कार्यकर्ता हे रस्त्यावर उतरतील, शांतरीतीने आम्ही आंदोलन करणार आहे, पण याच्यात काय होईल याचं मी सांगू शकत नाही. म्हणून मी आठ दिवसाची विनंती देतो, प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावा आणि कठोर ते कठोर ती कारवाई करावी.